तर मंडळी, तुमचो आमचो सर्वांचो राव कोकणातील माझं गाव या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. मी आज तुम्हाला कोकणातील जंगल म्हणजे phondaghat या गावामधील जंगल डोंगर भागामध्ये कसे असते आणि ते आज मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पहा व व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशन मिळतील. तरी पण तुम्ही सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे कोकणातील जे जंगल भाग आहे त्या जंगलामध्ये आपल्याला कोकणी मेवा म्हणजे तोरणं असतील, करवंद असतील किंवा आंबे असतील किंवा इकडचा परिसर जो आपण पाहतोय सध्या हा परिसर कसा असतो आणि कोकणामध्ये झाडं म्हणा किंवा हे आता जे तुम्ही पाहताय तोरणाचं झाड आहे आणि हे बघा तोरणं त्याला लागलेले आहेत. आता थोडं म्हणजे जो सीझन असतो तो कमी झाला असल्यामुळे थोडी तोरणे कमी दिसतील. हे बघा, हे संपूर्ण असं हे परिसर मला पाहायला मिळेल. हा डोंगराचा सुळा आहे, हा डोंगर भाग आहे पूर्णपणे पाहताय. आता आपण तोरणं पाहणार आहोत. हे बघा, तोरणचे झाड म्हणजे तोरणं जे असतात कोकणातील मेवा म्हणायचा, जंगलामध्ये मिळतो हा आणि त्याची चव काही वेगळीच असते. तुम्ही कधी जर खाल्लं नसेल तर जंगलामध्ये जाऊन नक्की खा, कारण हे आत्ता या सीझनलाच भेटतं, आता नंतर हे मिळत नाही. पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे काही ठिकाणी उलगले आहेत, उलगले म्हणजे त्यांचा सीझन गेलेला आहे आणि काही ठिकाणी अजून हिरवी पण आहेत जी पुढे 2-4 दिवसांनी किंवा आठवड्याभरात ती पूर्ण तयार होतील. जंगलामध्ये कधी आलात तर फिरताना अशा गोष्टींकडे लक्ष द्या, जेणेकरून आपल्याला याची तुम्हाला माहिती मिळेल. हे पहा, कोकणी मेवा आहे, कोकणामध्येच मिळतो किंवा कोकणामध्ये असेल किंवा बाकीच्या जंगलामध्ये पण असेल, पण ते आपल्याला माहिती असायला हवं की बाबा हे जे फळ आहे ते आपण खातो की नाही किंवा त्याचं नाव काय, हे जर माहिती असेल तरच ते तुम्ही खाऊ शकता. कारण सध्या आपण पाहिलं तर बरेच लोक चाकरमानी बनायला पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये किंवा शहरामध्ये स्थलांतरित झालेले आहे. त्याच्यामुळं काही अशा ज्या वस्तू आहेत दुर्मिळ, त्या त्यांनी पाहिल्याच नाहीत कधी. जांभळं वगैरे पाहिलं असतील, आंबा पाहिला असेल, पण ही जी वनस्पती आहे, हे जे फळं आहे, हे काही लोकांना माहितीच नसतं की बाबा हे फळ खातात, कारण त्यांनी कधी पाहिलेलंच नाही. अशा लोकांनी जरूर हा व्हिडिओ पहा. अजून हिरवे आहेत, कच्चे आहेत, कुठे कुठे पिकले आहेत, थोड्या दिवसांनी ती तयार होतील. हे पहा, याला काटे असतात, तोरण म्हणतात त्याला. आणि असे तुम्ही बघितलं सुईसारखे काटे असतात उलटे, आणि हा लागला तर तुम्हाला रक्त तुमची किंवा चमडी सोडूनच नेणार असा हा काटा आहे. आणि जर काटेरी झुडपे असतात त्यांनाच ही चवदार फळं लागतात जास्त करून. हे दिसतंय ना, हे तोरण म्हणून संपूर्ण कोकणामध्ये तुम्हाला ही फळं मिळतील ते गेलं तरी, पण ते जंगलामध्येच मिळतात. आणि आता पहिल्यासारखं कोणी जंगलतोड करत नसल्यामुळे पूर्ण झाडे अशी वेढून या वनस्पतींना नष्ट करू पाहते. ती वेली म्हणा किंवा दुसरी काटेरी झुडपं अशा या झाडांना वेळोटं देतात आणि ती नष्ट होतात त्यामुळे. आता आपण बघूया पुढे जाऊन. हा बांध आहे बघा, संपूर्ण बांध आहे. पहिल्या लोकांनी बांधलेली हे बांध आताचे लोक म्हणजे असे बांध घालूच शकत नाहीत, कारण आता ती हिंमतच राहिली नाही जंगलामध्ये जाऊन अशी बांध घालण्याची. पहिले लोकं होती ती शेतीकडेच वळलेली असत आणि आपल्या शेतीची जमीन असेल किंवा जी आपली जमीन असेल त्या जमिनीचा संरक्षण करण्यासाठी असे मोठे बांध घालत असतात. आता पुढे दिसतो हा डोंगर आहे, पूर्ण डोंगर.
पहा, हा बांध आहे, बांधाच्या कडेने अशी वाट आहे. पुढे जाऊन पाहूया काय आपल्याला दिसते ते. कारण मी पण बऱ्याच दिवसांनी डोंगरावरती किंवा हे जंगलामध्ये आलेलो आहे. हे काजूचे रोप आहे, ते माकड आहेत, माकड उड्या मारतायत. मोठे पांढर पाहू शकता. इकडे पण आले आहेत थोडे वरती. जंगलामध्ये फिरायची मजाच एक वेगळी असते आणि खरोखरच एक वेगळाच आनंद जंगलामध्ये फिरल्यानंतर मिळतो. कारण स्वच्छ हवा, पक्ष्यांचा किलबिलाट किंवा असे जनावरं जे आता आपण वानर पाहिले तशी जनावरं पाहायला मिळतात. आणि खास करून पक्षी खूप आहेत जंगलामध्ये, त्यांचा किलबिलाट चालूच असतो. आता आपण आलो आहोत आंब्याजवळ. आंबे यंदा तसे धरले नाही आहेत, पण काही काही धरले होत, ते छोटे होत अजून, ते किरकोळ धरले तसे, म्हणजे मोठे असे जास्त धरायचे म्हणजे असे घसाने धरायचे ते यंदा काय धरलेले नाही. ते काहीतरी आपलं एखादं आंबो धरलो आणि तो पण किरकोळ असो, कारण मोहर जळान गेलो आणि जळल्यामुळे आंबे काही यंदा धरले नाहीत. करवंदाची अवस्था पण तीच आहे. आता आपण हे पाहत आहे हे जंगल, संपूर्ण झाडं मोठी मोठी पाहू शकता. हे पहा, आज सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडी पालवी कमी झालेली आहे झाडांना, त्याच्यामुळे जंगल असं भरगच्च दिसत नाही. थोडे काटेरी वगैरे झाड झुडपं जरा ती वाळल्यामुळे थोडे जंगल वृक्ष झालेले आहे. तर पावसामध्ये हे संपूर्ण भाग एक जसं म्हणतात ना आपण, एक स्वर्गच असतो कोकण म्हणजे. ते कोकणामध्ये संपूर्ण एक नवचैतन्य निर्माण होते निसर्गामध्ये कोकणामध्ये. कारण इथली धरतीच आणि इथली जमीन आणि इथलं जे वातावरण आहे खूप आल्हाददायक आणि उत्साहवर्धक आहे. आणि ते पाहायला खूप लोक हे कोकणात आज येत आहेत. पण पावसामध्ये तुम्ही आल तर नक्की त्याचा आनंद तुम्हाला कित्येक पटीने अधिक मिळेल. आता हे इकडे पण हे तोरणाची झाड आहे.
आंबा आहे पण धरलेला नाही अजून. पहा, पालवी गळल्यामुळे तेवढं हिरवेपणा जो असतो जंगलामध्ये तो दिसत नाही. आणि काही लोक काय करतात तर जंगलाला आग लावतात आणि आग लावल्यामुळे काय होतं, जी छोटी मोठी झाडं असतात ती हुलपतात, त्यांना आग लागल्यामुळे ती मरून जातात. आणि हे काटे जे दिसत आहेत हे ते काटे त्याचेच अवशेष आहेत ते मेलेल्या झाडांचे. त्याच्यामुळे काय होतं, वणवा जर हे लोक लावतात पण त्याच्यामुळे पशु असतील, पक्षी असतील, जनावरे असतील किंवा अन्य प्राणी, म्हणजे निसर्गाचं हानीच होते आणि त्याच्यात ते पशुपक्षी किंवा जनावरे होरपळून मरून जातात. त्याच्यामुळेच निसर्गाचं संतुलन बिघडते आणि त्याच्यामुळेच हे काही जे आपल्याला जे खजिना निसर्गाने दिलेला आहे तो नष्ट होतो आणि त्याच्यामुळे आपलं शारीरिक म्हणा किंवा आर्थिक म्हणा जे काही नुकसान आहे किंवा नैसर्गिक नुकसान आहे ते कधी भरून नाही येणार आहे. त्याच्यामुळे कोणीही जंगलामध्ये जाऊन आग वगैरे लावू नका आणि कोण लावत असेल तर त्याची रीतसर पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा, कारण त्याच्यामुळे खूप आपल्याला पुढचे धोके निर्माण होऊ शकतात. पहा, आता तोरण करतायत. आंबे पण नाही धरले यंदा बघा, किंवा आंबा धरता पण नाही यंदा धरा. असा या जंगल आहे कोकणातला. आवडला तर नक्की सांगा. पहा डोंगर दऱ्या. आणि कोकणातील माझं गाव या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कमेंट करा.